बालपणी उन्हाळ्याची सुट्टी सुरू झाली रे झाली की मी व माझी बहीण आजोळी चक्कर मारत असू. कॅलिफोर्नियामधील पॅराडाईज नावाच्या गावात माझी आजी राहत असे. गाव नावाप्रमाणेच देखणे, वनश्रीने नटलेले खेडे होते. आमच्या सुट्टीमधील वास्तव्यात आमच्या आजीने आम्हाला काय शिकवले नाही? शिवणकाम म्हणा, विणकाम म्हणा की घरगुती डोनट बनवणे म्हणा, सर्व काही शिकवले. हे सर्व तर शिकवलेच, परंतु आमच्या आजोळी बेसिनच्या सिंकखाली टर्पेंटाईनचा बॉक्स, बरेचसे ब्रश व 3 डझन एनॅमल पेंटच्या बाटल्या होत्या. माझी बहीण व मी शास्ता तलावाकडून शोधून शोधून आणलेल्या काळ्याभोर चपटोळक्या दगडावर बेडूक व बदके रंगविण्यात दुपार व्यतीत करत असू. आजीने ही कलासुद्धा आम्हास शिकवली होती. मला नाही वाटत तिच्याइतकी प्रेमळ व दक्ष आजी अन्य कोणास लाभली असेल. माझ्या आजीसारखी प्रेमळ व दक्ष आजी मिळायला खरंच पुण्यच लागत असणार. ती नेहमी कोणत्या ना कोणत्या कामात म्हणा, छंदात म्हणा, पाहुण्यारावळ्यात, घराची देखभाल करण्यात व्यग्र असे. आम्ही तिला टीव्ही पाहताना असे कधी पाहिलेच नाही. तिच्याकडे आमच्या आजोळी एक पाळीव कुत्रासुद्धा असल्याचे मला स्मरते होते. त्याच्याशी खेळण्यातही वेळ कसा निघून जाई ते कळतच नसे. मला माझ्या वयाला साजेसा पोस्टचे स्टॅम्प गोळा करण्याचा छंद जडला होता. माझी आजी या छंदामध्ये माझी मदत करत असे. अजून एक प्रिय आठवण म्हणजे रात्री मी सिंकसमोर स्टूल घेऊन उभी राहत असे व आजी माझे लांब केस हलकेसे लिंबू पिळलेल्या ऊन ऊन पाण्याने स्वच्छ धुवून देत असे. अशा अनेक मोहक निरागस आठवणींचे कोलाज माझे आजोळचे वास्तव्य होते. आजोळच्या मातीत माझी मुळे घट्ट अगदी पक्की रोवली गेली ती याच काळात. जसजसा काळ गेला तसतशी मात्र आमच्या दोघींच्या भूमिकांची अदलाबदल होत गेली. पूर्वी आजी मला रपेटीला नेत असे, आता मी तिला चक्कर मारवून आणते. पूर्वी आम्ही दोघी वाचलेल्या पुस्तकावर भरभरून चर्चा करत असू, अजूनही करतो. फरक एवढाच की पूर्वी ती मला पुस्तके वाचून दाखवीत असे, आता तिची नजर अधू झाल्याने मी तिला मी लिहिलेली पुस्तके वाचून दाखविते. पूर्वी आम्ही एकत्र नाटकांना जात असू, ते मात्र अजूनही जातो. पण तेव्हाही नाटक सिनेमात तिला रस म्हणावा असा कमीच होता. कोणते पात्र कोणती भूमिका करत आहे याची गल्लत अन गोंधळ उडून ती तेव्हाही चिडचिडेपणा करत असे. 16 वर्षीय आजी माझ्या आईबरोबर होती. त्या काळात आजीने दुर्दैवाचे दशावतार पाहिले. तिने काय पाहिले नाही? तिच्या आजीच्या डोळ्यासमोर तिने तिच्या मैत्रिणी, 8 भावंडे व तिच्या पतीचा मृत्यू पाहिला. माझी आजी कशी तगली तिचे तिलाच ठाऊक. तिच्यासाठी आयुष्याचे रहाटगाडगे खूप चेंगटपणे व वेदनामय रीतीने त्या काळात सरकत होते आणि त्याचा निषेध म्हणून की काय ती खाण्यावर राग काढत असे. अगदी कृश, अगदी 103 पौंडाची अशी ती झाली तेव्हा मात्र आम्ही नाईलाजाने तिला वृद्धाश्रमात दाखल केली.
कधी माझी आई तिच्याकडे चक्कर मारत असे तर कधी मी. आम्ही काळाची अशी वाटणीच जणू केली. आम्ही परस्परात जबाबदारी वाटून घेतली. मी गेले की बरेचदा आजीला माझ्या घरीच घेऊनच येत असे व पहाटे आंघोळीच्या वेळी सिंकजवळ वाकायला लावून तिचे आता विरळ झालेले शुभ्र केस धुवून देत असे. आमची एक चाकोरीच ठरून गेली होती म्हणा ना. मी तेव्हासुद्धा कधी दगडावरती नक्षीकाम, रंगकाम करत असे व आजीला सोबत देत असे, तर कधी काकवीची गरमागरम ताजी बिस्किटे बनवून तिला भरवत असे. जरा विरंगुळा म्हणून तिला बाहेर घेऊन जात असे. कधी खरेदीला तिला घेऊन जात असे तर कधी वाणीसामान आणावयास आम्ही एकत्रच जात असू. तिच्या वेणीफणीबद्दल, आवरण्याबद्दल बोलायचे झाले तर माझे रूपांतर जणू त्या इवल्या इवल्या दक्ष इजिप्शियन पक्ष्यातच झाले होते, जे मगरीच्या पाठीवर उभे राहून मगरीचे खवले चोचीने साफ करून देत. मी तिला शॅम्पू करत असे. नंतर कंडिशनरने मसाज करून उबदार टॉवेल तिच्या केसांना डोक्याला बांधून शेक देत असे. नंतर ड्रायरने केस कोरडे करून सुंदरशी वेणी निगुतीने घालून देत असे. मग हनुवटीवरची लव काढण्याची पाळी. आजीला स्वयंपाकघराच्या खिडकीसमोर सोनेरी कवडशात बसवून मी ट्विझरने तिच्या हनुवटीवरची लव काढून देत असे. आजी हे सर्व हक्काने करून घेई. मध्येच हनुवटीवरून हात फिरवत हक्काने ती एखादा चुकार केस माझ्या हातात आणून देई. हा बघ, हा राहिला. नंतर तिची नखे कापून, तासून, फाईल करून व तिचा मूड बघून मी रंगवूनही देत असे. नंतरची पावलांची मालिश हा माझ्या आजीचा आवडीचा कार्यक्रम असे. माझ्याकडे निळा मोठा असा चिनी मातीचा सूपचा बाउल होता. त्यात कोमट पाणी घेऊन किंचित सुगंधी सफरचंदाचे सायडर व्हिनेगर घालून मी आजीची पावले त्यात 15 मिनिटे बुडवून ठेवत असे. तिच्या पावलांची नखे नरम पडली की पाय बाहेर काढून कोमट टॉवेलने पुसून मग मी लव्हेंडर तेलाने त्याची मालिश करून देई. या संदर्भात बायबलमधील एक वाक्य मला पक्के स्मरते. दुसऱ्याची पावले मालिश आदी करून सेवा करणे हे सर्वात मोठ्या विनम्रतेचे व साधेपणाचे लक्षण वा खुणगाट आहे, असे काहीसे ते वाक्य आहे. अजूनही मला जेव्हा लोक म्हणतात की किती ग्लॅमरस आयुष्य तू जगतेस, तेव्हा मनातल्या मनात आजीच्या पावलांची केलेली ही सेवा आठवून मी हसते. मला आठवते, क्वचित मी नखे कापू लागण्याआधीच दुखेल या भीतीने आजी लहान मुलीसारखी आरडाओरडा करते. मध्यंतरी मला कोणीतरी सांगितले की वृद्धाश्रमातच फॅन्सी पेडिक्युअरची सुविधा उपलब्ध आहे. मी खूप आनंदाने आजीला घेऊन तेथे गेले. सगळे सोपस्कर होईपर्यंत मी आजीजवळच होते.
सगळे पार पडल्यावर निघताना आजी कुरकुरली, मला अनोळखी लोकांच्या हाती माझी पाय सोपवायला कसेसे वाटते. तुला होत नसेल तर मला सांग. मी पाहते काय करायचे ते. आता आजीला स्वहस्ते पायाची काळजी घेणे हे तिच्या वयोमानानुसार तिला शक्य नाही हे ती देखील जाणून होती. त्यामुळे परत ये रे माझ्या मागल्या झाले. पूर्वी म्हणजे माझ्या लहानपणी जेव्हा आजीच्या बटव्यात पैसे असत व आम्ही एकत्र खरेदीला जात असू तेव्हा मी तिला सुटी नाणी नीट मोजून देत असे. आजीला काय त्याचे कौतुक होते. त्या लहानशा कृतीचेही किती अप्रूप होते, किती कौतुक वाटे. अगदी ठेल्यावरच्या अनोळखी मुलीला ती मोठ्या कौतुकाने सांगे, गुणाची हो माझी नात. ती नसती मी काय केले असते बरे? पण मग माझ्याकडे वळून काळजीने ती विचारत असे, माझं सगळं तू करतेस गं माझे बाय, पण माझ्या वयाची तू होशील तेव्हा तुझं कोण करेल गं? आणि ते खरंही होतं. मला ना मूल ना नवरा, पण मला ते नकोही वाटते. खरंच मी म्हातारी झाले की माझी नखे कोण कापणार? कानातला मळ कोण काढणार? अन हनुवटीवरची लव कोण काढून देणार? हा प्रश्नच आहे. पण माझी काळजी कोणीतरी घ्यावी या हेतुपोटी मी मुलांना जन्म देणार नाही हे नक्की. आणि तसेही पाहता आता मी 39 वर्षाची आहे, पण मी 94वे वर्ष पाहीन याचा काय भरोसा? आयुष्याच्या धुमश्चक्रीत कारचे अपघात आहेत, कर्करोगाचे रोग आहेत, अनेक संकटे आहेत. 94 वर्ष पूर्ण व्हायच्या आत माझा घास घेतला जाऊ शकतोच. पण तिच्या या प्रश्नावर मी तिचा हात हातात घेऊन तिला विश्वास देत असे की, का गं काळजी करतेस? तुझी नात रग्गड पैसा बाळगून आहे बघ. मी की नाही म्हातारपणी माझ्या मदतीला एक नात भाड्याने घेणार आहे. ती जगातील सर्वात गुणी नात असेल. मी तुझी जितकी काळजी घेते तिच्या 10 पट जास्त ती नात माझी काळजी घेईल. मी मरतेवेळी माझी संपत्ती तिच्यासाठी सोडून जाईन. आता कळला तुला माझा बॅकअप प्लॅन? हे माझे बोलणे तिला पटवून जात असे. आणि हायसे होऊन माझा हात दाबत ती उद्गारे, मोठी शहाणी आहेस गं तू. नकोच अडकूस मुलाबाळांच्या पसाऱ्यात. पण तिच्या या शब्दामागला अर्थ मला कळत असे. तिला म्हणायचे असे, मी तुझी एकमेव लेक, मला कुणी कुणी वाटेकरी नको. पण एक गोष्ट मात्र चांगली झाली. वृद्धाश्रमाच्या वातावरणात आजीने खाण्यापिण्याशी परत दोस्ती केली. एक दीड वर्षात तिने चांगले बाळसे धरले. आम्ही जेव्हा रुटीन चेकअपला डॉक्टरकडे गेलो तेव्हा ती 180 पौंड भरली. त्या आकड्यावर तिचा विश्वासच बसेना. काय अगं काय हे, मला स्वेटर काढून परत वजन करू देत. यावर मी मिश्कीलपणे हसत म्हणाले, 75 पौंडचा स्वेटर की काय तुझा? त्यावर लटक्या रागाने ती म्हणाली, लोकरीचा आहे, असूही शकतो. डॉक्टर मात्र तिने धरलेल्या बाळशावर खुश दिसले. तिचा मधूनमधून जाणवणारा स्मृतिभ्रंश व अधूनजर सोडता तिची तब्येत टणटणीत आहे.
व ती नक्की शंभरी पार करेल याची मला खात्री आहे. माझ्या लहानपणी आजी बाथटबमध्ये माझी पाठ स्क्रबने घासून देत असे आणि पाठ घासता घासता चिंता करत पुटपुटत असे, मी पुढची 10 वर्षे तरी बघेनसे वाटत नाही. आता 94व्या वर्षी ती बाथटबमध्ये असते आणि मी तिची गोरीगुलाबी पाठ घासून देते. हो, मला माहीत आहे की वृद्धाश्रमात आजीच्या उनउन स्नानाची सुव्यवस्था आहे. पण पाण्याचा शेक देत तिच्या नातीने तिला मायेने स्नान घालणे, यातील प्रेमाची सर त्या व्यवस्थेला थोडीच येईल. माझे तिच्यावर अतोनात प्रेम आहे. ती माझी आहे. माझाच एक हिस्सा आहे. मला आठवते, एक वेळ होती. जेव्हा माझा समज होता की प्रेम म्हणजे दुसरे तिसरे काही नसून केवळ उष्ण श्वास, दीर्घ चुंबन आणि आसक्तीपूर्ण मिठी आणि स्पर्शाची देवाणघेवाण यातच फक्त ते सामावलेले असते. पण जसजसा काळ सरत गेला, मी प्रगल्भ होत गेले. आज आता या टप्प्यावर मला प्रेमाचे काही आगळेच रूप गवसले आहे. आता मी जाणते की प्रेम अन्य रूप हे वाट सरता सरत नसताना एकाने दुसऱ्याला दिलेली दूरवरची साथ, आधार, विश्वास हे सुद्धा आहे. मी आजीला टबमधून बाहेर येण्यास मदत करते. माझे हात व झगा पाण्याने भिजला आहे, पण आजीला थंडी लागू नये म्हणून मी कोरडा टॉवेल तिच्यासमोर धरते. मी हातावर गुलाबाच्या मंद सुगंधाचे लोशन घेऊन तिच्या पायापाठीवर चोळू लागते व आजी विचारते, काय आहे गं ते? कसला वास येतो आहे इतका छान? मी तिला लोशनचे नाव सांगते. ती म्हणते, कधी ऐकलं नाही पण बरं वाटतंय. आणि मी समाधानाने मनाशी म्हणते, लोशन आवडणे, हवेसे वाटणे हेच तिच्यातील जीवनावरच्या प्रेमाचे लक्षण आहे, नाही का? कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.